निकाल निकाल आणि निकाल. होत्याचं नव्हतं झालं. प्रेक्षणीय फायनलची लढत झाली. काटाकीर लढतीमध्ये होत्याचं नव्हतं झालं. ज्याच्याकडून अपेक्षा त्याच्याकडून नंबर नाही, पण कुणी बाजी मारली हे आपण सांगणार आहोत. तर एक नंबर गेलेला आहे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा लखन आणि रॉकी. काय गाडी पळाली, गटपास सुट्टा, सेमी सुट्टा आणि फायनलला देखील बाजी मारली. लखन आणि रॉकीने फॉर्च्युनर एक एक नंबरचे गाडीचे मानकरी झाली. ही फॉर्च्युनर गाडी लखन आणि रॉकीने मिळवलेली आहे. छत्रपती संभाजीनगर इकडे गेलेली आहे. दोन नंबरचा मानकरी कोण? खरं तर घोट सर्जा आणि कंदूर राजा मानकरी होते, पण गाडी फॉल झालेली आहे असं निकाल आलेला आहे. त्यामुळे त्यांचा निकाल धावा असणार असं मला समजतंय. घोट सर्जा आणि कंदूर राजाची गाडी फॉल झाली आहे. तर दोन नंबरचा मानकरी आहे रुद्रा आणि रुद्रा म्हणजे थारचे मानकरी झालेले आहेत. रुद्रा आणि रुद्राची गाडी दोन नंबरचे मानकरी थार या ह्या दोघांनी रुद्रा आणि रुद्राने जिंकलेली आहे. तीन नंबरचा मानकरी कोण? मोठा ट्रॅक्टर तर बिंदोडचा बादशाह मथुर. मथुर आणि त्याच्या सोबतीला होता पुष्पराज आदत. या जोडीने मोठा ट्रॅक्टर मिळवलेला आहे. तीन नंबरचा मानकरी झालेला आहे. आणि चार नंबरचा मानकरी कोण? तर कडेने हा बादशाह पळाला तो म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर आणि सर्जा. सर्जा चार नंबरचा ट्रॅक्टरचा मानकरी झालेला आहे. अशा प्रकारे हे भावांनो नंबर आलेले आहेत. बाकीचे होते साई बावऱ्या, लक्षा वजीर, diamond captain, Govinda fire, shooter Surya हे सर्व सात ते दहामध्ये गेलेले आहेत. आणि घोट सर्जा कंदूर राजाचा बॅड लक दोन नंबर केला होता, पण तास पलटी केल्यामुळे थारचे गाडीचे मानकरी हुकलेलं आहे घोट सर्जा आणि कंदूर राजा. त्यामुळे दहा नंबरवर त्यांना समाधान मानावं लागेल. तर ही गाडी फॉर्च्युनरची कुणाकडे गेली? छत्रपती संभाजीनगरला गेलेली आहे. लखन आणि रॉकी होत्याचं नव्हतं का म्हटलं सुनील मोरे भाष यांच्या भाषेमध्ये, कारण की कोणाचं लक्ष कोणाकडे होतं. सकाळपासून तब्बल फायनलला दीड लाख लाईव्ह होते. व्हायरल इन व्हायरल इंडिया हे यूट्यूब चॅनल आहे, याच्यावर दीड लाख प्रेक्षक, बैलगाडा प्रेमी, बैल समस्त, तर सर्व एवढे लाईव्ह होते, रेकॉर्ड ब्रेक. आणि बाकी यूट्यूब चॅनलवर देखील पन्नास हजाराच्या वर लाईव्ह होते. असं हे मोठं मैदान चंद्रहार दादा पाटलांचं श्रीनाथ केसरी दोन हजार पंचवीस. एक नंबर फॉर्च्युनरचा मानकरी लखन आणि रॉकी फॉर्च्युनर गाडी जिंकली त्यांनी. त्यामुळे सर्वांचं लक्ष लागलं होतं. एक महिन्यापासून पूर्ण महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, तर या जगाचं लक्ष लागलं होतं, एवढे लाईव्ह होतं. तर शेवटी लखनचा डंका जगभर वाजलेला आहे असं. आणि आपला मथुरने तीन नंबर केलेला मोठा ट्रॅक्टर मिळवला आणि बकासूरने चार नंबर केला छोटा ट्रॅक्टर मिळवला आहे. आज गुलाल खूप महत्त्वाचा होता सर्व मालकांसाठी, कारण की आजचा मैदान इतिहास नोंद इतिहासात नोंदला जाईल. फॉर्च्युनर मैदान बैलगाडा क्षेत्रातील सर्वात मोठं मैदान. फायनलला कोणकोणत्या गाडी तर गाड्या राहिल्या होत्या, तर या सर्व नंदींची नावं अजरामर घेतली जातील. म्हणून सर्व मालकांचं मन भरून आलेलं असेल. गुलाल किती महत्त्वाचा असतो. सर्वांना खूप खूप सर्वांचे अभिनंदन. फायनलला सर्व गाड्या जेवढ्या राहिल्यात त्यांचं धन्यवाद भावनो.